नमस्कार, Bhasha Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण नर्मदा नदी या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्ये लिहिणार आहोत. नर्मदा ही भारतातील 7 पवित्र नद्यांपैकी एक आहे. नर्मदा नदी सर्वात मोठी पश्चिमवाहिनी नदी आहे. नर्मदा अमरकंटक पर्वतांमध्ये उगम पावते. रेवा हे नर्मदा नदीचे दुसरे नाव आहे. नर्मदा भारतातील 5वी सर्वात मोठी नदी आहे. ही नदी मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरातमधून वाहते. नर्मदेचे पाणी शांत आणि थंड आहे. नर्मदेच्या काठावर अनेक मंदिरे आहेत. नर्मदेला प्रदक्षिणा घालणे ही एक पवित्र यात्रा आहे. नर्मदा नदीची देवी म्हणून पूजा केली जाते. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.